नमस्कार मित्रांनो and welcome to my new vlog. तर आज आहे मित्राचा बड्डे. तर आम्ही रात्री इथे चालू स्टेला झोपलो होतो. आता सर्व उठले हळूहळू आणि अशोक उठून देवपूजा करतो नेहमीप्रमाणे. तर बघा, देवपूजेला मित्राने काही खाल्लं नाही आहे, त्याचा बड्डे आहे आज. आधी देवपूजा करतो, मग नाश्ता वगैरे पाणी पण वगैरे काय पियत नाही डायरेक्ट. बघा, खूप संस्कारी पोरगा आहे. दिवा लावला आता त्याने आणि आम्हाला चहा वगैरे पण बनवतोय आता तो. खूप साधा भोळा आणि संस्कारी पोरगा आहे. हे बघा, इथे आता तो चहा वगैरे बनवतोय. पूजा वगैरे झाली, आता चहा नाश्ता करून मग आम्ही निघू, मंदिरात जायचंय काय वगैरे पडायला. चालेल, चला. सो मित्रांनो, नाश्ता वगैरे झालाय, चहा वगैरे प्यालोय. आता आम्ही निघतोय, घरी जाणार, गाडी लावून मग मंदिरात जाणार आहे. प्लॅन झालाय Sidhivinayak ला जायचा, तर बघूया कशी काय जायचं ते.
600 झालं.
तर आम्ही आलोय आता स्टेशनला. ट्रेन पकडू, स्लो ट्रेन आहे, ती पकडून मग जाऊ. दादरला पोहोचलोय आता आम्ही, वॉकिंग जाणार आहोत तिकडे आम्ही आता. सो गाईज, दादरला आलोय, प्लाझाच्या इथे आलोय. आता आम्ही चाललोय Sidhivinayak ला. अशोक पण आहे आणि मी. आमची ड्रेसिंग बघू शकता तुम्ही, फुल Sidhivinayak ला चाललो आम्ही.
आमच्या
चालून थोडं दमलो, तर आम्ही आता थोडं खातो, कारण लाईन असणार आहे माहिती आहे आम्हाला, तर खाऊनच जाणार आहे आम्ही आतमध्ये थोडं. तर हे बघा, एंट्रीलाच लाईन आहे खूप, तर आतमध्ये किती असेल काय माहीत, बघूयात. ॲक्च्युली लाईन खूपच होती आतमध्ये आणि गर्दी पण खूप होती, तर आम्ही पेडवाल्या लाईनमध्ये आलो आहे. अँड फायनली आफ्टर 2 आवर्सने आम्हाला बाप्पाचं दर्शन होणार आहे इथे. हे बघा, इथेच आहे बाजूला,
भाई साहब, अरे
मन भरून बघू शकतो आपण इथून. पैसे फुल वसूल झाले असं वाटलं. हे बघा, तर अशा प्रकारे मस्त खूप छान दर्शन झाले आमचं. आता आम्ही इथून निघू, बघूयात आता काहीतरी खायला ट्राय करू.
भारी दर्शन झाले भाई, मस्त.
तर बाहेर येताच आम्हाला AC बस भेटलेली आहे छान, कारण भाऊंना आमच्या AC सवय जमत नाही, तर खास AC बसने आम्ही चाललो आहे नेक्स्ट स्टॉपला.
फुल AC.
बसने आम्हाला हायवेला सोडलं तिथे बाहेर. तर हे शिवाजी पार्क आहे, तिथून आम्ही चाललो आहे खायला. बघूयात काय भेटतं आता इथे. शिवसेना भवन.
Kohinoor square. तर हे बघा, कोहिनूर स्क्वेअरच्या आतमध्ये आलो आम्ही. हे आतमध्ये असं सर्व बनवलं आहे. तर आम्ही आलो आहे सोशलला दादरमध्ये. बघूया इथे खायला काय भेटतं चांगलं. भाऊला जोरात तहान लागले होते, तर त्याने डायरेक्ट रेड बुलच मागवला. तर आता मस्त पियेल तो. तर फायनली आपल्याला हे खायला, I think एवढं खाऊन आमचं पोट भरेल. बघूयात, खाऊयात आता आणि मग नेऊयात घरी. तर परत चाललो आहे आम्ही ट्रेनच्या दिशेने. बघूयात कोणती ट्रेन भेटते, गर्दी पण आहे खूप. सो गाईज, आता आम्ही घरी चाललो आहे. ऑलमोस्ट आम्ही झालं आहे सर्व. सो आजचा व्लॉग आम्ही इथेच संपवतो. भेटूया नेक्स्ट व्लॉगला. Thanks for watching, bye.